काय सांगाल, कुणाची हवा आहे गावात?
आमच्या गावामध्ये संजय भाऊ बनसोडे यांची हवा आहे.
हम्म.
हां, तिने निवडून येतील शंभर टक्के, हे आमची गॅरंटी आहे.
हम्म.
हां, त्यांचे कामं बी झालेले आहेत, चांगले चांगले त्यांनी कामं केलेले आहेत.
हां. हां.
त्याने अजून आश्वासनं दिले आहेत की आम्ही अजून भरपूर हे कामं करू, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
आपलं नाव?
संजय किशनराव पाटील.
काय सांगाल, सध्या गावाची परिस्थिती काय, गावामध्ये चर्चा काय आहे?
परिस्थिती साहेब काहीच सांगता येत नाही असं, म्हणजे दोन्ही पवाराचे माणसं आहेत, ह्याला द्या त्याला द्या, एकच होणार.
हां. हम्म. हम्म. हम्म.
अजित पवार ते मागे बघितलं साडेतीन चार वर्षाखाली पाट्टे शपथविधी घेतले बी जे पी जाऊन, परत तिकडे परत गेले, परत इकडे आले, आता उद्या पण हेच होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
कुणाला मतदान ते एकाच घरी जाणार आहे.
एकाच घरी जाणार आहे. मग कोणाला तरी ठरलं असेल आता, शरद पवार गट, अजितदादा गट, अजून विचार झाला नाही.
अजून काही विचार केला नाही, अजून काही विचार झाला नाही आमचा, नाही आज. हां.
मामू, आपका नाम?
शेख सलीम.
क्या कहेंगे, फिलहाल इलेक्शंस है, क्या हवा चल रही है गाड़ी गांव में?
बनसोड़े साहब, बनसोड़े साहब की।
हवा किसकी चल रही है? बनसोडे साहब की चल रही है.
हाँ, कामा करते भी वो अच्छा है आदमी, आगे भी ज़्यादा कामा करता है, आज जैसा है गारंटी
ज्यादा. मामा नाव?
चांगला आहे.
पूरी।
बनसोडे साहेबाचीच कामच चालल्यात आणि करत राहिलेल्यात आणि चांगली
हां.
आणि ते करत सरकार ना.
हे करतात आणि सगळं आम्ही बनसोड्यालाच मतदान टाकणार आहोत.
मतदान आलंय? पहिली बार करतोय का यापूर्वी मतदान केलंय कधी?
नाही, पहिली वेळेसच आहे माझं.
पहिले पहिलं मतदान आहे.
हां हां, पहिलं मतदान आहे.
मग पहिलं मतदान कुणाला होणार आहे?
पहिलं मतदान आता <laughs> गावात तर दोन्हीची चर्चा आहे चालू.
हां.
तर बघू विचार करून दोन्हीतून संजय भाऊला टाका, संजय भाऊ बनसोडे.
बर.
हां, आणि कामही केले त्याने सर सगळे चांगले.
हां.
हां, फक्त म्हणजे आमच्या समाजाचे थोडे काम आहेत काही, म्हणजे स्मशानभूमी आणि आपलं समाज मंदिराचे थोडे तेवढे कामे आहेत, थोडे दोन तीन कामं तेवढी मागणी करायची आम्हाला.
गावात काय काय झाले? हां. हां. मागणी करायची.
हां.
नाव काय?
हां, चैतन्य.
चेतन कबाडे.
चैतन कबाडेजी.
हां.
काय सांगाल, गावामध्ये कोणाची हवा आहे, कोण होईल आमदार, कोण व- काय वाटतंय?
आता सध्या तर काही माहीत नाही. वार दोघाचं बी वार आहे, आता कुणाला काय सांगता येते?
हां. वारा दोघाचे आहे,
दोघाचं पण आहे, आता कुणाला काय बोलता येते?
कोणाला काय?
हां.
आपलं नाव?
माझं नाव उद्देश मारुती बालाजी.
बालाजी.
हं.
सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, काय हा परिस्थिती आज मोगा मोगा या गावची?
हो. आज मोघा गावची परिस्थिती आहे की काही मोगा जे बी आमदार आलेले आहेत, कोणतेही आमदार येऊ, का विपक्ष राहू द्या, कोणी हे राहू द्या, तर आप मोगा गावामध्ये आज कोणतेही आमदार आलेले येऊन गेल्यात, पण काही काम झालेले नाहीत.
हं. हं. हं.
हो.
मामा, आपलं नाव?
बालाजी अभंगराव उद्देश.
अ, काय सांगाल, आज निवडणुका लागलेल्या आहेत, अ, काय परिस्थिती आहे गावामध्ये आणि कुणाला मतदान होईल असं वाटतं, महायुती का महाविकास आघाडी?
हो, नाही, महायुतीलाच होईल असा अंदाज आहे मला.
महायुतीला. गावात काही विकास झाला?
विकास म्हणजे विकास झाला नाही, पाठपुरावा केलेला नाही, त्याचा अंमलात आलेला नाही.
हां, गा गाव गाववाल्यांनी पाठपुरावा, गाव का पाठपुराव्याला कमी पडलं.
पाठ हां, कमी पडलं.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे गावात? आपलं नाव सांगा.
माझं नाव अमृत पाटील आहे. आता जे मूलभूत तुम्हाला शेतकऱ्याला किंवा तरुणाला तरुणाला रोजगार पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, ह्या गोष्टीवर काही चर्चा नाही.
हं.
बाकी चर्चा दुसरीच आहे. आहे का?
अ, सध्या गावामध्ये वातावरण कोणाचं आहे?
वातावरण काहीच सांगता येत नाही.
हं.
हो, लोक प्रत्येकजण आता स्वतःचा निर्णय घेण्यासाठी सक्षम झालेला आहे.
सुज्ञ झाले. हं.
त्याच्यामुळे वातावरण मी का काही निश्चित असं सांगू शकत नाही.
झाला.
विकास काय, आता रोड तेवढे झालेत बघा, उदगीरला जायला आम्हाला रोड चांगला झाला, एवढा एक विकास म्हणजे बघण्यासारखा म्हणजे एवढंच आहे.
बाकी काय होत्या गावाच्या मागण्या?
पण गावात आता मोघ्याचा विचार केला तर इथं बऱ्याच वर्षापासून स्मशानभूमी नाही, हे मोठा प्रश्न आहे इथला.
म्हणजे हं. अजून स्मशानभूमीची मोघे इथलं मोघ्याचं सांगाल, आज गावामध्ये कुणाची हवा आहे?
हां हां.
हव्याचं आम्ही काही सांगत नाही बघा.
हं.
हो, येवल्यात प्रचार करल्यात चालल्यात.
हं.
आता जास्त त्याच्या मनानं कुठं कुणाला करतील त्यांनी करतील. हा, पण हवा आमच्या गावात सांगता येणार.
संजय बनसोडे आहेत आणि हां,
हां, हव्याचं वेगळं आहे इथं आमच्या गावात.
इथली हवा सांगता येणार नाही.
हां, सांगता येत नाही. हां.
धनराज पाटील
सध्या निवडणुका सुरू आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे गावाची?
आहेत. परिस्थिती काय सांगता येत नाही, कोणी कोणाचं मत व्यक्त करत नाही, एवढ्यात प्रचार करून चाललेत.
हं. हं. हं.
आता याच्यावर निर्णय काय देतील ते.
आतापर्यंत कोण कोण आलं होतं?
बनसोडे आले होते, भालेराव आले होते, दोघंही आले होते, येऊन गेले.
हं. हं. दोघंही आले होते.
हो.
काय सध्या काय वाटतंय, कोण निवडून येईल? नाही, गावाचे मत मत
आपल्या घरचं आपलं आपलं मत कुणाला आहे हे सांगता येत नाही, तर दुसऱ्याचं मत का सांगता येतं?
हं. हं.
माझ्या घरी कुणाला कोण मत देतं हे सांगता येत नाही.
हं.
हां हां.
बोलतोय. मामा नाव
हंसराज रामराव पाटील.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे गावची?
काय परिस्थिती का सांगावं, आत्ताच आमच्या दादांनी सांगितल्याप्रमाणे तरुणाला रोजगार नाही आहे, शिक्षण झालेल्या मुलाला नोकरी नाही आहे.
हं. हं.
शेत फाईव्ह स्टारमध्ये जाऊन जेवण करायला आलो, शेतकऱ्याला इथं मिरचू भाकर मिळणार गेल्या.
चड्डी मिळाली तर बनी मिळाली आणि बनी मिळाली तर चड्डी मिळणार गेले. कसं करावं त्यानं? मी आज पंधरा सोळा महिने झालं गाव सोडून बाहेर जाऊन रोजगार करायला आलो आहे. त्यावेळेस माझं पोट भरलं आहे आणि हे हकीकत सांगतो तुम्हाला मी. माझं नाव हंसराज रामराव पाटील. तर शेती राहून काय करावं?
दोघा
शिवसाम पाटील.
काय सांगाल, आज गावाची परिस्थिती काय आहे? हवा कोणाची चालू आहे?
कसं हे आहे गुप्त मतदान. गुप्त मतदानाचं सांगताच येत नाही कुणाला करायचं काय, ते ज्याच्या मनावर आहे.
मनावरचा प्रश्न.
मनावर तर आज मी ह्याला देणार म्हणून काय म्हणायची गरज आहे?
काय वाटते, काय काय अपेक्षा आहेत लोकप्रतिनिधीकडून?
मतदानाची प्रक्रियाच गुप्त प्रक्रिया आहे. काय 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 लोकप्रतिनिधीकडून भरपूर अपेक्षा राहतात, पण ते कुणाची कुणानं बी ते सॉल्व करणं होत नाही. कोणी कोणी येऊ द्या, अपेक्षा वरच्यावर त्यांनी निपटीत आहेत, अपेक्षा वाढत आहेत, असंच आहे.
आणि सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढत होत्या, दोन्ही राष्ट्रवादी आहेत समोर.
हां, दोन्ही राष्ट्रवादी आहेत. हां,
काय वाटले, कुठली राष्ट्रवादी सरस ठरेल यावेळेस?
काय काही सांगता येत नाही. लोकांचं आहे एक मिनिट अगोदर मत बदल बदलू शकतं आहे, बूथपर्यंत जाईपर्यंत मत बदलू शकते, त्याचं काही सांगता येत नाही. आज हवा उगे चार माणसं हिंडले म्हणजे कुणाची हवा आहे असं काही विषय नसतो तो,
माणसं फिरले म्हणजे
काही विषय नसतो. हां,
मला काय का
मामा ना, नाव तर सांगा. नाव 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 नाव
मला काय नाही, मला नाही. मनोहर कुंभार.
काय वाटतंय, कोण येईल निवडून?
ते मला काय माहीत नाही हो पाटील साहेब,
नाही नाही, कोण तर काय तर उगा काही माहिती नाही.
मला ते काही माहीत नाही.
अण्णा सावंत आहे, सावंत आहे.
सावंत नाव, विठ्ठल सावंत, विठ्ठलराव सावंत.
हां, विठ्ठल आहे. हां हां
मामा, सध्या विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत.
होय की.
गावात कोणी आलं होतं मतदान करा म्हणून?
हां,
गावात कोणी आलं का नाही, भेटलं का नाही याला मतदान करा त्याला मतदान?
भेट भेटल्याशिवाय आपण कशा भेटा, आम्ही घरी घरी राहतो.
हां, घरी राहतो.
हां, आम्ही कुठे आता कवा ते आलतो ते
का का चालले गावात? काही लोक बोलत असतील काय कुणाला मतदान होणार आहे, काय होणार आहे, कुणाला तर मतदान करायचं आहे.
काय आमचं ऐकणार बाबा, ते काय आम्हाला बोलत नाही कोणी.
हां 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 हां
किवडा आम्ही आणि डोळा दिसेना आम्हाला, कशा बोलतात, चांगलं चांगलं बोलतात. हां, हे बोलणं आमचं काय बी नाही.
हां तरी बी म मतदान कुणाला होणार आहे गावात?
हां, आता देवाला ठावा ते, मग आपल्याला काय ठावा आहे?
हां, काय काही वट्ट्यावर बसली?
व कसं म्हणावं, त्याला होतं कसं, ज्याचं दैव उघडलं आहे त्याचं होईल.
हां, आता कसं आहे, वट्ट्यावर बसले की काय काय ना बोलतात, काय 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 ना चर्चा राहते. गाव म्हणले की चर्चा आलीच, मग काय चर्चा होत असेल की ह्याला त्याला काही.
का काहीच नाही आमच्या भोरे कळवू नाही काही म्हणतात.
आता दोन राष्ट्रवादी आहेत समोर, आमोरासमोर दोन राष्ट्रवादीचे उमेदवार आमोरासमोर आहेत, एक अजितदादा पवार गटाचे आणि एक शरद पवार गटाचे.
हां, होय की. हां हां,
आता काय कुणाला होईल वाटते मतदान, शरद पवार गटाला का अजितदादा गटाला?
हे आता का कळलं आम्हाला, का कळलं का कळलं आणि कोण मत सांगू आम्हाला.
हां हां हां,
हां, <laughs> आय येऊ का आता मी तर पोरं कुठे ठेवले ते ठेवतो आम्ही, आमच्याकडे काय येते आयो का म्या उभा तो निवडणुकीला माझ्या भावा दुसरा द्या नेऊन.
तुम्ही कोणाला करणार आहो? हां, मनावर नाही. हां, हां,
काय बी नाही ते बोलण्याचं तसं काहीच खरं नाही.
तुम्ही निवडणूक लढविली आहे याच्या पहिले, ह्याच्या पहिले निवडणूक लढविली आहे तुम्ही बी.
हा हो, सगळे केलं.
हां हां, कोणत्या कोणत्या निवडणुका लढविल्या, कुठल्या कुठल्या निवडणुका लढविल्या तुम्ही आतापर्यंत?
हा आ <laughs> आता ते पहिले भाजपला दिलं आहे.
सोसायटी. हम्म
पहिले ते बुडामध्ये खयाला इटरराव सावंत, इटलराव तर पहिल्या सरची गोष्ट.
हम्म हम्म आताच आपण बऱ्याचशा मान्यवरांशी संवाद साधला. आज आपण आलो होतो मोघा या गावी. या गावातील लोक काय विचार करत आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला.